नमस्कार मित्रांनो, Maharashtra Homeguard भरतीला सुरुवात झालेली आहे. तर बघा, Homeguard या पदावर तुम्हाला ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही यामध्ये इथे अर्ज करू शकता. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आता आपण इथे जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याकरता सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र होमगार्डच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट इथे एंटर करू शकता. यानंतर बघा मित्रांनो, तुमच्या पुढे अशा प्रकारे इथे होम पेज ओपन होईल आणि यामध्ये तुम्ही बघू शकता सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, अमरावती, बीड, धाराशिव, वाशिम आणि भंडारा. तर अशा 14 जिल्ह्यांकरता Homeguard भरती इथे सुरू झालेली आहे. तर बघा मित्रांनो, इथे फक्त आज साताऱ्याचे फॉर्म इथे ओपन झालेले आहे आणि उद्या 25 तारखेपासून संपूर्ण जिल्ह्यातील होमगार्डचे फॉर्म इथे ओपन होणार आहे. तर बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबाबत संपूर्ण माहिती आपण आता इथे जाणून घेऊया. तर बघा, त्याआधी ऑनलाईन अर्ज करण्याआधी तुम्हाला संपूर्ण माहिती इथे चेक करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला जिल्हा, त्यानंतर अर्ज भरण्याचा कालावधी आणि इकडे बघा जिल्हा न्याय अर्ज भरण्याकरता आवश्यक माहिती. तर ही माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. तर तुम्ही या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज करायचा आहे ती संपूर्ण माहिती इथे चेक करून घेऊ शकता. तुमच्या जिल्ह्यातील कोणकोणते पोलीस स्टेशन इथे रिक्त आहे, त्यानंतर बघा फिजिकल कशा प्रकारे असेल, संपूर्ण माहिती तुम्हाला या PDF फाईलमध्ये मिळणार आहे. तर आपण आता जाणून घेऊया की तुम्हाला ऑनलाईन अर्ज इथे कशा प्रकारे करायचा आहे. तर बघा, ऑनलाईन अर्ज करण्याकरता सर्वप्रथम तुम्ही इथे बघू शकता इथे एनरोलमेंट अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर बघा, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे ऑप्शन आहे. तर तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो एनरोलमेंट फॉर्म म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे तर तो फॉर्म इथे ओपन झालेला आहे. तर यामध्ये ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे योग्य प्रकारे फिलअप करायची आहे. तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमची डिस्ट्रिक्ट इथे निवडायची आहे. तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये तुमचा अर्ज सादर करतात तो जिल्हा तुम्हाला इथे निवडायचा आहे. तर बघा, आज इथे फक्त सातारा या जिल्ह्याकरता अर्ज सुरू झाले आहे, त्यामुळे फक्त एक ऑप्शन इथे दाखवत आहे. पण बघा मित्रांनो, जर तुम्ही उद्या हा फॉर्म बघत असाल, 25 तारखेला हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला इथे बरेचसे ऑप्शन इथे दिसणार आहे. तर बघा, सातारा या जिल्ह्यामध्ये फॉर्म कसा भरायचा हे मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तर बघा, सर्व जिल्ह्यांची प्रोसेस ही सेम असणार आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला इथे जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर युनिट आणि झोन. तर तुम्हाला कोणत्या युनिटमध्ये अर्ज भरायचा आहे हे सुद्धा तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर बघा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आधीच या ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये बघून घ्यायची आहे की तुम्हाला कोणत्या युनिटमध्ये किती जागा आहे, त्यानंतर कोणत्या युनिटमध्ये कोणकोणते गावे इथे येतात, तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे बघायची आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन तुम्हाला इथे निवडायचं आहे की तुम्हाला कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये हा अर्ज करायचा आहे. यानंतर खाली बघा, तुमचं फुल नेम तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर बघा, तुमचं फुल नेम तुमच्या 10वीच्या मार्कशीट प्रमाणे तुम्हाला इथे लिहायचं आहे. तुमचं आडनाव, त्यानंतर स्वतःचं नाव आणि शेवटी तुमच्या वडिलांचं नाव फक्त इंग्लिशमध्ये तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जेंडर, खाली बघा तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे लिहायचा आहे. त्यानंतर तुमचं एज्युकेशन, तर बघा इथे 10th pass automatically select केलेलं आहे. जर तुम्ही 10thच्या वर शिकलेले असाल, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, तर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस तुम्हाला इथे लिहायचा आहे. त्यानंतर बघा तुमचं प्रोफेशन, तुमचा व्यवसाय काय आहे तर ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तुम्ही सध्या काय करतात, farmer, self business, private job, government job, तर जे असेल ते तुम्ही इथे निवडू शकता. त्यानंतर तुमची ईमेल ID, तुमचा मोबाईल क्रमांक आणि इकडे बघा नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट्स. तर बघा तुमच्याकडे तांत्रिक अर्हता आहे का, जर तुम्ही ITI, polytechnic अशा प्रकारे डिप्लोमा तुमचा झालेला असेल तर तो तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि जर तुमचा डिप्लोमा झालेला असेल तर तो किती वर्षाचा ते तुम्हाला इथे ॲड करायचे आहे. तर बघा 1 2 3 4, तर यापैकी तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर बघा मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला ऑफिशियल या नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे. जर तुमच्याकडे तांत्रिक शिक्षण असेल तर तुमचे काही मार्क्स इथे प्लस होणार आहे. तर तुम्हाला ही संपूर्ण माहिती इथे चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा तुमची जन्मतारीख तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. जन्मतारीख निवडल्यानंतर तुमची जी हाईट असेल तर ती हाईट सेंटीमीटरमध्ये तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर बघा एक्स होमगार्ड, जर तुम्ही याआधी सुद्धा होमगार्ड या पदाकरता कार्यरत असाल तर तुम्हाला यामध्ये इथे येस करायचे आहे, अदरवाईज तुम्हाला नो या पर्यायावरती क्लिक ठेवायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे पेज तुमच्यासमोर इथे ओपन होईल. तर तुम्हाला इथे ओके करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्यासमोर प्रिंट एनरोलमेंट फॉर्म अशा प्रकारचं पेज इथे ओपन होईल. तर बघा तुम्ही जो फॉर्म फिलअप केला तर त्या फॉर्मची प्रिंट तुम्हाला इथे काढून घ्यायची आहे. तर प्रिंट काढून घेण्याकरिता तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे भरायचा आहे आणि त्यानंतर तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे, तुमची जन्मतारीख आहे, तर ती जन्मतारीख तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे पेज तुमच्यासमोर इथे ओपन होईल. तुमचं जे इथे होमगार्ड नोंदणी गुणांकन विवरण पत्र तर ते तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये इथे मिळणार आहे. तर खाली बघा प्रिंट एनरोलमेंट फॉर्म अशा प्रकारचं ऑप्शन आहे, एकदम खाली आहे. तर तुम्हाला यावरती क्लिक करून तुमचं जे हे एनरोलमेंट लेटर आहे किंवा तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म आहे तर हा फॉर्म तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, हाच फॉर्म तुम्हाला इथे व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. त्यानंतर जेव्हा तुमचं ग्राउंड असेल, फिजिकल असेल तर तेव्हा हा फॉर्म घेऊन तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे माहिती आहे. जर तुम्हाला यामध्ये काही समस्या येत असेल तर तुम्ही comment बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.